तर मित्रांनो, मी आता नुकतंच तुमच्यासोबत बोललो की किल्ला पडकळीस चाललाय, तो आता नैसर्गिक कारणामुळे सुद्धा पडत असेल. मात्र काही असे महामूर्ख माणसं आहेत जे मागच्या बाजूला आहेत माझ्या किल्ल्याच्या बुरुजावरती, तर हे सुद्धा लोक किल्ला पडण्याच्या, जो किल्ला पडतोय, किल्ल्याची पडझड होते, त्यासाठी सुद्धा अशी नमुने कारणीभूत आहेत. कारण आता हे लोक किल्ल्याच्या बुरुजाच्या वरच्या बाजूला बसलेले आहेत, जिथे ऑलरेडी किल्ल्याच्या बुरुजाची पडझड झाली तरी सुद्धा त्या ठिकाणी ते बसले आहेत. आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि त्यांना जाब विचारूया आणि बघूया, त्यांना आपण प्रयत्न करूया आपल्याला पहिल्याच भाषेत शांततेने की खाली उतरा, त्याच्यावर चढू नका. जर नाही चाकले तर जय महाराष्ट्र. जाऊया आपण या ठिकाणी बुरुजाच्या दिशेने, वरच्या बुरुजाचा, कारण की किल्ल्यावरचा सर्वात उंच जागा आहे. या ठिकाणी नमुने आहेत. हे भाऊ, त्याच्यावर चढू नको, उतर खाली. आधीच पडलेलं आहे ते, त्यात तुम्ही त्याच्यावर चढताय, अजून त्या किल्ल्याची वाट लागेल ती. हे बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. खाली उतर, तो फोटो काढ किती पण खाली उतर.